मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र सरकारच्या शंभर दिवसांच्या कामगिरीचा निकाल नुकताच जाहीर केलाय. पण तीच गोष्ट आता त्यांना महागात पडते की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्याचं कारणही अगदी तसंच आहे. नुकतेच शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी mahayuti सरकारच्या शंभर दिवसांच्या रिपोर्ट कार्डवर थेट हल्लाबोलच केलाय. सरकारला लक्ष्य करून ते म्हणालेत की palghar चे एसपी सर्वात भ्रष्ट आणि तरी त्यांचा अव्वल क्रमांक कसा, असा प्रश्न उपस्थित करून रिपोर्ट कार्डवरून सरकारला कोंडीत पकडलंय. आणि फक्त एवढंच नाही तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आणखीन कठोर प्रश्न विचारले. त्यामुळे हे नेमकं प्रकरण काय आहे आणि त्यामागचा राजकीय ड्रामा काय असू शकतो याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. mahayuti सरकारने नुकतंच त्यांच्या शंभर दिवसांच्या कामगिरीचा अहवाल सादर केलाय, ज्यामध्ये त्यांनी आपल्या योजनांचा आणि प्रगतीचा डंका वाजवला खरा, पण या अहवालानंतर शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सणसणीत टीका केली. त्यांनी थेट palghar चे पोलीस अधीक्षक म्हणजेच एसपी यांच्यावर गंभीर आरोप केलेत. पुढे दानवे म्हणालेत की palghar जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांना अव्वल क्रमांक दिला असून हे तेच अधीक्षक आहेत ज्यांनी गद्दारी करताना आमदार लोकांना गुजरातला जाण्यास मदत केली होती आणि गुटखा ड्रग जे गुजरातवरून येतं त्यावर सरकारने काहीच कारवाई केली नाही असं म्हणत दानवेंनी सरकारला धारेवर धरलंय. दानवे यांचा असा दावा आहे की या अधिकाऱ्यावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप असताना सरकार त्यांच्यावर कारवाई का करत नाहीये आणि अशा भ्रष्ट अधिकाऱ्याला अव्वल नंबर कसा दिला असा सवालही दानवेंनी यावेळी उपस्थित केलाय. आता यावरून त्यांनी mahayuti सरकार आणि विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. एवढंच नाही तर अंबादास दानवे यांनी महायुतीच्या शंभर दिवसांच्या अहवालाला फसवणूक असं संबोधलंय. त्यांचं म्हणणं आहे की हा अहवाल म्हणजे फक्त आकडेवारीचा खेळ आहे आणि प्रत्यक्षात जनतेच्या हितासाठी काहीच काम झालेलं नाहीये. विशेषतः palghar च्या एसपी प्रकरणावर त्यांनी जोरदार टीका केली आहे. ते म्हणाले, जर एसपी सर्वात भ्रष्ट आहे तर त्यांना संरक्षण कोण देतंय आणि त्यांचा अव्वल क्रमांक कसा काय ठरवला? याशिवाय दानवे यांनी सरकारवर भ्रष्टाचाराला पाठबळ देण्याचा आणि गैरप्रकारांना आळा न घालण्याचा आरोपही केलाय. त्यांनी शेतकऱ्यांच्या आत्महत्या आणि आर्थिक संकटावरूनही सरकारला धारेवर धरले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महायुतीच्या नेत्यांनी दानवे यांच्या या टीकेला जोरदार प्रतिउत्तरही दिलंय. फडणवीस यांनी या आरोपांना बिनबुडाचं ठरवलंय आणि म्हटलंय की विरोधकांना सरकारच्या यशाचं यश पचवता येत नाहीये.
त्यांनी आपल्या सरकारच्या प्रगतीचा दाखला देत सांगितलं की महायुतीने गेल्या शंभर दिवसात अनेक महत्त्वाच्या योजना राबवल्यात, जसे की लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांसाठी उपाययोजना आणि पायाभूत सुविधांचा विकास. त्यांनी दावा केला की अठ्ठेचाळीस पैकी बारा विभागांनी त्यांचे उद्दिष्ट पूर्ण केलेत आणि नऊशे दोन पैकी सातशे सहा धोरणात्मक लक्ष अठ्ठ्याहत्तर टक्के पूर्ण झालेत. palghar एसपी प्रकरणावर मात्र सरकारने अद्याप स्पष्ट उत्तर दिलं नाहीये, ज्यामुळे हा वाद आणखीनच चिघळताना दिसतोय. मुळात हा वाद फक्त palghar एसपी पुरता मर्यादित नाहीये, तर यामागे मोठा राजकीय खेळी आहे. अंबादास दानवे आणि शिवसेना ठाकरे गट यांना mahayuti सरकारला कोंडीत पकडायचंय. विशेषतः फडणवीस यांच्या गृह खात्यावर प्रश्न उपस्थित करून दुसरीकडे महायुतीला आपलं सरकार स्थिर आणि कार्यक्षम असल्याचा दाखवायचंय. आता या सगळ्यात palghar एसपी प्रकरण हा केवळ एक मुद्दा आहे, ज्याला विरोधकांनी मोठं केलंय, पण यामुळे एक गोष्ट स्पष्ट होते की महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या आरोप प्रत्यारोपांचा खेळ जरा जोरातच सुरू आहे आणि तो काही ना काही कारणाने पुढे वाढतच जाणार. त्यामुळे शेवटी हा वाद इतक्या लवकर थांबेल असं मला तरी वाटत नाहीये. आता अंबादास दानवे आणि शिवसेना ठाकरे गट यांनी हा मुद्दा विधान परिषदेत आणि बाहेरही लावून धरण्याची तयारी केली. तर दुसरीकडे फडणवीस आणि mahayuti यांना आपली प्रतिमा स्वच्छ ठेवण्यासाठी आणि जनतेचा विश्वास टिकवण्यासाठी ठोस पावलं उचलावी लागणार आहेत. त्यामुळे palghar एसपी प्रकरणावर सरकार काय कारवाई करतंय हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, अंबादास दानवे यांची टीका योग्य आहे की अयोग्य? आणि mahayuti सरकार खरंच चांगलं काम करतंय का? हे आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.